नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अधिपतीसमोर आता चक्क भुवनेश्वरीचा खरा चेहरा येणार आहे, म्हणजेच त्याला समजणार आहे की ही आपली खरी आई नाही आहे. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, चारुहाल सरांनी आता सगळं काही सत्य अक्षराला सांगितलेलं असतं, पण त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकून अक्षराच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण की अक्षराला समजत नाही की एवढं मोठं सत्य अजूनपर्यंत अधिपतींना कसं नाही समजलं. पण त्यावेळेस मात्र अधिपतींच्या बाबांनी म्हणजे चारुहाल सरांनी सगळं काही सत्य सांगितल्याच्या नंतर अक्षराच्या लक्षात आलेलं आहे की अधिपतींना आईची माया किती महत्त्वाची होती. त्यावेळेस मात्र त्यांच्या बाबांनी किती मोठा निर्णय घेतला होता, परंतु अधिपतींना याची अजिबात देखील जाणीव नसते. कारण की अधिपतींना वाटत असतं की त्याचे बाबा हे आत्तापर्यंत चुकतच आलेले आहेत, म्हणजेच त्यांनी आतापर्यंत त्यासाठी काही देखील केलेलं नाही. परंतु त्याला हे माहीत नसतं की हे सगळं जे काही केलेलं आहे हे सगळं त्याच्या बाबांनीच केलेलं आहे. पण आता अधिपतींना याचा विसर पडलेला असतो की आता नेमकं भुवनेश्वरीच त्याची खरी आई आहे म्हणून. तर मित्रांनो, आता एवढं मोठं सत्य आता अक्षरा काय करणार आहे, अधिपतींना जाऊन डायरेक्ट सांगणार तर नाही आहे, कारण की अधिपतींच्या बाबांनी वचन दिलेलं असतं अक्षराला की जेणेकरून काही जरी झालं तरी तू त्या भुवनेश्वरीला ह्या घराच्या बाहेर काढ, कारण की माझी चारू अशी नव्हतीच, कारण की ही बाई कशी आहे तुला देखील चांगलंच माहीत आहे, त्याच्यामुळे हिला लवकरात लवकर घराच्या बाहेर काढलं पाहिजे. पण आता एवढं देखील शक्य नसतं, कारण की अधिपतींनी आईचं स्थान दिलेलं असतं आणि देवापेक्षा देखील अधिपतींनी जास्त त्याच्या आईसाहेबांना मानलेलं असतं. परंतु त्या बाईचा खूप गलत इंटेन्शन असतं. म्हणजेच मित्रांनो, भुवनेश्वरीला पैसा अडका हे सगळं काही पाहिजे असतं. त्याच्यामुळे भुवनेश्वरीने अधिपतींच्या मनावरती राज्य करत ते सगळं काही घर तिच्या ताब्यामध्ये घेतलेलं असतं आणि पैसा देखील. पण मात्र हे अधिपतींना अजून देखील माहीत नसतं. पण आता अक्षराला सगळं काही कळालेलं असतं. त्याच्यामुळे अक्षरा अधिपतींच्या बाबांना वचन देते की तुम्ही काळजी करू नका, अधिपतींना जे काही खरं सत्य आहे ते लवकरच समजेल आणि ह्या भुवनेश्वरीला ह्या घराच्या बाहेर आपण लवकरात लवकर काढूया. तर मित्रांनो, आता अक्षरा कशा प्रकारे अधिपतीला समजावून सांगणार की ही त्याची आई नाही आहे खरं, तर ते जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट्स करून सांगायला विसरू नका की अधिपतीने लवकरात लवकर ह्या भुवनेश्वरीला लात मारून घराच्या बाहेर काढलं पाहिजे का नाही, हे कमेंट करायला विसरू नका. भेटूया संपूर्ण लेटेस्ट येणाऱ्या भागामध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज रात्री नऊ वाजता संपूर्ण व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळे नक्कीच बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. धन्यवाद.